नाशिक शहराची ग्रामदेवता श्री कालिका माता मंदिर जुना मुंबई रोड नाशिक या ठिकाणी नवरात्र उत्सवानिमित्त श्री कालिका देवी मंदिरात दर्शनासाठी भाविकांची गर्दी मोठ्या प्रमाणात होत आहे यावर्षी देखील श्री कालिका नवरात्री उत्सव मोठ्या उत्साहात साजरा होत असून या ठिकाणी लाखो भाविक दर्शनासाठी येतात पण कालिका देवी मंदिर ट्रस्टच्या वतीनं भाविकांना पटकन दर्शन मिळावे म्हणून देणगी स्वरूपात शंभर रुपये आकारले जातात ही देणगी मंदिराला नसून ट्रस्टच्या वतीनं दर्शन शंभर रुपये एका भाविकामागे घेत असून हा धर्माच्या नावाखाली कालिका मंदिर ट्रस्टकडून सामान्य भाविकांना रांगेत तात्कळत उभे ठेवून शंभर रुपये देणाऱ्या भाविकांना पाच ते दहा मिनटं दर्शन होत आहे असा सामान्य नागरिकांप्रती हा भेदभाव होत असून देवाच्या दारी गरीब श्रीमंत सर्व सारखे असतात सर्वांनी रांगेत उभे राहूनच दर्शन घ्यावे अन्यथा पैसे देऊन झटपट दर्शन घेणाऱ्या भाविकांना देव पावणार नाही अशी प्रतिक्रिया अखिल भारतीय संत कमिटी उत्तर महाराष्ट्र राज्याचे समन्वयक गजूभाऊ घोडके यांनी प्रसारमाध्यमांना दिली तरी कालिका मंदिर ट्रस्टच्या या पेड दर्शनाला गजूभाऊ गोडके यांनी विरोध दर्शवला आहे तरी भाविकांनी पेड दर्शन न घेता रांगेत उभे राहून आपल्या इच्छेनुसार मंदिराच्या दानपेटीत पैसे टाकावे अथवा देणगी दिल्यास देणगीची पावती घ्यावी अशा सूचना देखील यात्रा उत्सवात येणाऱ्या भाविकांना दिल्या यावेळी अखिल भारतीय या संत कमिटीचे भाविक भक्त तसेच श्री कालिका माता मंदिर येथे दर्शनाला येणारे भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते रिपब्लिकन वार्तासाठी विशेष प्रतिनिधी अनिल केदारे नाशिक आपण या ठिकाणी कालिका देवी मंदिर ही आपली ग्राम देवता आहे हे आपण पाहतोय का ही ग्राम देवता आहे ग्राम देवताचा अर्थ असा होतो का हे आपलं गाव होतं नाशिक सिटी म्हणजे गाव आहे या हे गाव असल्या कारणाने खऱ्या अर्थाने आपण पाहतो का या ठिकाणी सर्व गरीब लोक म्हणजे स्लम एरियाचे लोक या ठिकाणी दर्शनाला येतात भाऊ राहू द्या दोन मिनिट उभे द्या ना सर उभे राहू ना आम्ही काय आम्ही काय वाद झालेला नाही दोन मिनिट उभे राहू द्या सहकार्या का नाही यार तुम्ही आणि या ठिकाणी आपण यासाठी आलो आहोत काही ग्राम देवता आहे इथं स्लम एरियातले लोक या ठिकाणी येत असतात स्लम एरियातले लोक लाईनीत लावून सकाळी चार वाजेपासून दर्शन घेतात आणि हा सनातन धर्मामध्ये असं कवड सांगितलं नाही का पेड दर्शन घेण्यात यावं आणि यांनी पेड दर्शन चालू केलेलं आहे का शंभर रुपये एका माणसाकडून मग शंभर रुपये एका माणसाकडून घ्यायचे अहो दहा रुपये घरात खायला नाही लोकांकडे आणि या लाईनीच्या लाईनी उभ्या राहतील आणि शंभर रुपये घेऊन यांचे फोटो भरतात हे मग या गीत दुर्दैव एवढं आहे केव्हा बा शंभर रुपये यांनी घ्यायचे तो एका जो श्रीमंत आहे तो एका मिनिटात जाणार जो गरीब आहे तो लाईन उभं राहणार आम्ही यांचा कसा निषेध केला पाहिजे दुर्दैव याचा आहे दुर्दैव याचा वाटत मनाला का मला या ठिकाणी वाईट वाटत का खऱ्या अर्थाने खरं तर या ठिकाणी गरीब आणि श्रीमंताचा हिंदू धर्मामध्ये हा जो सर्व मंदिरांवरती प्रश्न चालू झालेला चुकीचा आहे आणि हा खरं ग्रामपंचायत ग्रामदैवत असल्या कारणाने तर कुठल्याही प्रकारे शंभर रुपयाची पावती फाडून जर काही करत असेल तर आम्ही अशा ठिकाणी आत्मदान करायला पाहिजे आणि सगळ्या नागरिकांनी याला ना विरोध केला पाहिजे आणि जे श्रीमंत लोक शंभर रुपये दर्शनाने जाणार आहे ते खऱ्या अर्थाने त्यांचं दर्शन होणार नाही त्याला कुठलीही देवी पावणार नाही खऱ्या अर्थाने त्याचं वाईटच होईल हे आम्ही पूर्ण त्यांनी सांगतो तर आम्ही दुर्दैवानी सांगतो का आम्ही काम करायचं धर्मासाठी लढायचं परिवार सोडायचं मरायचं आणि यांनी वाचत पैकी आपला धर्माच्या नावावरती पैसे कमवायचे दुर्दैव आहे दुःख वाटत आणि म्हणून आम्ही या ठिकाणी यांचा निषेध करतो यांनी बंद करावं नाही तर आम्ही सकाळ हिंदू समाजातर्फे या ठिकाणी मोठं आंदोलन उभं करू आणि याला प्रशासनाने सुद्धा खऱ्या अर्थाने बंद केलं पाहिजे नाहीतर तर सुद्धा जर आमच्या बाजूनेच नाही तर नागरिकाच्या बाजूने बोललं पाहिजे या ठिकाणी आमचा आम्ही निषेध करतो जय श्रीराम